नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक
आज दिनांक 11सप्टेंबर 2025. शेतमाल गहू जाते लोकल आवक 13 क्विंटल, कमीत कमी 2580, सर्वतंत्र 2595, जास्तीत जास्त दर 2601 रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 28 क्विंटल, कमीत कमी दर 2362, सर्वतंत्र 2428, जास्तीत जास्त दर 2456 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 80 क्विंटल, कमीत कमी 1606, सर्वतंत्र 1821, जास्तीत जास्त 2240 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी आवक 4 क्विंटल, कमीत कमी 1963, सर्वतंत्र 2098, जास्तीत जास्त 2280 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 79 क्विंटल, कमीत कमी 1656, सर्वतंत्र 2016, जास्तीत जास्त 2241 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 9 क्विंटल, कमीत कमी 4300, सर्वतंत्र 4962, जास्तीत जास्त दर 5600 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 18 क्विंटल, कमीत कमी 5001, सर्वतंत्र 5176, जास्तीत जास्त दर 5351 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते लोकल आवक 36 क्विंटल, कमीत कमी 8768, सर्वतंत्र 8984, जास्तीत जास्त 9200 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 248 क्विंटल, कमीत कमी 5136, सर्वतंत्र 5893, जास्तीत जास्त 7151 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक 30 क्विंटल, कमीत कमी 4800, सर्वतंत्र 5750, जास्तीत जास्त 6700 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 10 क्विंटल, कमीत कमी 6570, जास्तीत जास्त 6570 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 153 क्विंटल, कमीत कमी 2200, सर्वतंत्र 5522, जास्तीत जास्त 6326 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 27 क्विंटल, कमीत कमी 5279, सर्वतंत्र 5731, जास्तीत जास्त 6101 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 44 क्विंटल, कमीत कमी 5381, सर्वतंत्र 5566, जास्तीत जास्त दर 5751 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते लोकल आवक 7 क्विंटल, कमीत कमी 3600, सर्वतंत्र 4504, जास्तीत जास्त 5401 रुपये क्विंटल.
शेतमाल उडीद आवक 741 क्विंटल, कमीत कमी 4697, सर्वसाधारण 5220, जास्तीत जास्त दर 5986 रुपये क्विंटल. शेतमाल भुईमुग शेंग सुकी आवक 74 क्विंटल, कमीत कमी 4701, सर्वसाधारण 5087, जास्तीत जास्त 5401 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 8 क्विंटल, कमीत कमी 8000, सर्वसाधारण 8250, जास्तीत जास्त 8501 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 983 क्विंटल, कमीत कमी 4096, सर्वसाधारण 4339, जास्तीत जास्त 4404 रुपये क्विंटल. सूर्यफूल जात नंबर 1 आवक 5 क्विंटल, कमीत कमी 4900 रुपये क्विंटल. सूर्यफूल जाते लोकल आवक 3 क्विंटल, कमीत कमी 5550 रुपये क्विंटल. तील आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2511, सर्वसाधारण 6606, जास्तीत जास्त 8001 रुपये क्विंटल. नवीन आल्यास आता Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.